नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथील धनगर गल्ली, वडर गल्ली व कुरुंदवाड रोड येथील आर के नगर येथे एकाच दिवशी तीन घरात चोरी झाल्याची घटना मंगळवार दिनांक तेरा रोजी घडली आहे. चोरट्यांनी रोकड, सोने व चांदी पोबारा केला असल्याचे समजले आहे. याबाबत घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मंगळवार रोजी सायंकाळी सहापासून बोरगाव व परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा होता. वादळी वाऱ्यामुळे वीज पुरवठा बंद करण्यात आला होता. रात्रभर वीज पुरवठा नसल्याने याचाच फायदा चोरट्यांनी घेऊन येथील धनगर गल्ली तायवा बन्ने यांच्या घरातील बारा हजार रोकड तसेच चार आंब्या तांब्याच्या घागरी तर कुरुंदवाड रोड आर के नगर येथील वसंत खोत यांच्या घरी एक तोळे बोरमाळ दोन हजार व साडी तसेच रामचंद्र पवार यांच्या घरी दोन ग्रॅम सोने चांदी लंपास केले आहेत. चोरट्यांनी बंद घरे लक्ष्य करून अंधाराचा फायदा घेत सर्व लोक झोपी गेल्याचे पाहून चोरी केली आहे. गेल्या महिनाभरापासून बोरगाव शहरात दोन चाकी बाजारात मोबाईल चोरणे असे प्रकार वारंवार घडत आहेत. यासाठी रात्रीच्या वेळी पोलीस गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. आपल्या घरात चोरी झाल्याचे बुधवारी सकाळी खोत, बन्ने व पवार यांच्या लक्षात आले. तातडीने त्यांनी सदलगा पोलिसांशी संपर्क साधला असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांचे नेतृत्वाखाली पोलीस सहाय्यक एम एम फडतरी व एस एन बडोदे यांनी तपास सुरू केले आहेत. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.